Kusti जरा बऱ्यापैकी मी करायला लागल्यावर आमच्या वडिलांचा मित्र इथं सौते म्हणून गाव आहे, तिथं कृष्णा बुरसे म्हणजे त्याने तात्या म्हणत होतं, ते त्यांचं मित्र होतं. तिने मला एक रेडकी दिली. ती रेडकी सांभाळून त्या म्हशीचं पाळून मी दूध प्यालो. बाकीचं काही साधनच नव्हतं आम्हाला खायला.
जय हिंद. माझं नाव हवालदार नारायण सनगर. आज आम्ही अशा एका व्यक्तीजवळ आलेलो आहे की तो व्यक्ती मुंबईमध्ये हमाली करतो, पण एकेकाळचा नामवंत पैलवान होता. दोन वेळा ऑल इंडियाला गेलेला, तसेच दोन वेळा महाराष्ट्र चँपियन झालेला आणि ऑल इंडियामध्ये एकदा थर्ड रँक आणून वारणा कापशी या गावामध्ये संत गाडगेबाबा कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये आपलं नाव इतिहासामध्ये अमर करणारा पैलवान म्हणजे पैलवान सुभाष सनगर. ज्या सुभाष सनगर जवळ आलेला आहे त्यांचा इतिहास मला आपल्याला सांगायचा आहे की त्यांची जी सर्टिफिकेट आहे ही ऑल इंडियाची सर्टिफिकेट आहे. एक अशी किती सर्टिफिकेट आहे ते पहा. ही ऑल इंडिया महाराष्ट्र चँपियन, दोन वेळा महाराष्ट्र चँपियन, सिनियरला परत ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटीला चॅम्पियन असणारा पैलवान यांची सर्टिफिकेट आपल्याजवळ आहे. तसेच वारणा केसरी म्हणून किताब पटकवलेला आपल्या समोर ही बक्षीस घेतलेले फोटो बघू शकताय. हे आपले छत्रपती विक्रमसिंग राजे घाटगे यांनी यांना बक्षीस दिलेलं आहे. असं एक नामांकित पैलवान ज्यांचं गाव आहे वारणा कापसी आणि त्यांची सर्टिफिकेट माझ्याजवळ आहे. आज तो माणूस मुंबईमध्ये जाऊन भाजी मंडईमध्ये हमाली करण्याचं कार्य करतो. ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण मी सुद्धा लहान असताना यांच्या कुस्त्या बघितलेल्या आहेत. यांचं वय वर्ष 52 आहे आणि एकेकाळ त्यांनी गाजवलेला आहे. तर अशा पैलवानाजवळ आलेलो आहे, त्यांच्याकडून त्यांचा जीवन प्रवास जाणून घ्यायचा, त्यांची परिस्थिती जाणून घ्यायची आहे. त्यांचं गाव आहे वारणा कापशी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर हे आहे आणि आज त्यांच्याजवळ आलेलं आहे आणि त्यांच्याकडून थोडा इतिहास जाणून घ्यायचा आहे. नमस्कार.
नमस्कार.
थोडस तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुभाष हरी सनगर, राहणार कापशी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
बरोबर. मला एक सांगा, तुमचं बालपण कसं होतं?
बालपण वडील आम्ही धनगर समाजातील त्या जातीतच, पण ते आम्ही घोंगडी तयार करतो, ती मेंढर राखतात.
हम्म, हम्म,
वडिलांची परिस्थिती अतिशय बेकार होती, राहायला घर नव्हतं, पाल्याचं सपार होतं. त्यामुळे कुस्तीसाठी काय आम्हाला दुसरं बाकीचं खायला काही मिळत नव्हतं.
बरोबर.
मग त्या ह्याच्यातून आम्ही आपलं शाळा शिकायचं, आपलं इथं शाळा होती, शाळा शिकत शिकत गेलो आणि त्यातून जरा असं चांगलं खेळायला लागलो.
बरोबर.
त्यात कसं झालं, आमचं पूजनीय म्हणजे माननीय म्हणा, सन्माननीय म्हणा, आंधळकर, गणपतराव आंधळकर, अर्जुनवीर पुरस्कार विजेते, त्यांच्या घरी आमचं वडील चाकरीला होतं.
आंधळकरांच्या?
आंधळकरांच्या.
बर.
मग त्यामुळे त्यांची ओळख. आता मी तरी खेळतोय, मला तरी खाया नाही, घरात तरी काय मिळगतीचं साधन नाही, शेती नाही, काही नाही, घर नाही. मग कुठं आपलं मिळेल तर काहीतरी आपलं कुठंतरी रोजगार कॅनलचं काम चाललं तर टॉल्या भरायचं, तेवढंच काय मिळालं तर तेवढंच खायचं. व घरात दोन म्हस होती, ती आटली की परत बंद. अशा परिस्थितीने वडिलांनी मला त्यांच्या कष्टानं कष्ट करून मग बऱ्यापैकी आलो, म्हणजे 10वी 11वी पासून इथं आलो.
हायस्कूलला बी नंबर काढलं. परत कॉलेजला आलो तेव्हा VR Yadav म्हणून सर होतं, त्यांचं मला सहकार्य जरा मोठं लाभलं.
हं.
आणि पहिलं गुरु आमचं जे हरिभक्त परायण बाल ब्रह्मचारी जामदार महाराज त्याची इथं होतं, त्याने आम्हाला बालपणाचं मोठं कसं ती कायम शिक्षकाची नोकरी सोडून पैलवानकी या नादात आणि देवाचं भजन, हनुमंताचं भक्त बाल ब्रह्मचारी होत ते, तिने शिक्षकाची नोकरी सोडून आयुष्य मारुतीच्या मंदिरमध्ये कुस्ती क्षेत्रासाठी घालवलं.
हं. हं. बरोबर.
कुस्तीत पोरं घडवून येतात, त्यांच्या आतून कितीतरी पोरं ऑल इंडिया, परत आमच्या रंगाप्पासारखा पैलवान रंगराव चंद्राप्पा कदम मिलिटरीत नंबर काढला, हे शिवाजी केसरी नंबर काढला, अशोक केसरीन काढला, बाजीराव केसरीन काढला. त्यांच्या हाताखाली आम्ही इतकी पोरं तयार ऑल इंडिया पत्र गेलो, महाराष्ट्रापत्र गेलो, कितीही पैलवान त्यांनी तयार केलं, निष्काम एक रुपया न घेता.
बर. त्यानंतर इंटर युनिव्हर्सिटीला जाण्याचे योग कधी आला तुम्हाला?
12वी पास झाल्यानंतर इंटरव्ह्यू ह्याला गेलो, इंटरव्ह्यू गेलो.
इंटर युनिव्हर्सिटीला
पण तिथं काय झालं,
कुठे कुठे झालं कुस्त्या? कुठे कुठे झाल्या त्या कुस्त्या?
पहिलं कोल्हापुरात झालं, परत कराडला झालं, पण त्यानंतर आम्हाला उत्तर प्रदेश विश्व हिंदू विद्यापीठ बनारस तिथं आमचं नॅशनल झालं.
हं. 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 तिथे नॅशनल झालं. मग महाराष्ट्राला पहिला नंबर आला तुमचा?
म्हणजे विद्यापीठातनं पहिला आला.
पहिला आला. आणि परत तुम्ही तिथे विश्वविद्यालय तिथे किती काय झालं?
तिथं काय आलं, कुस्त्या केल्या पण ते उपासना ते मला जरा जमलं नाही आणि सेमीफायनलला माझा हात निघाला आणि परत ते कुस्ती खेळताना आणि कुस्ती माझी गेली.
हं. बरोबर. म्हणजे तुमच्याबरोबर कोच म्हणून कोण होते त्यावेळी तुमच्यावर?
त्या आमच्या आमच्या इथं भोसले सर म्हणून विद्यापीठाचं होतं आणि आमच्याबरोबर रामचंद्र सारंग सर, आमच्याबरोबर आमचं गुरु रामचंद्र सारंग सर होतं, स्वतः बरोबर होतं.
रामचंद्र सावंत सर.
आणि विद्यापीठाचं
मग तो रेल्वेतला किस्सा काय होता? रेल्वेतला जाताना तुमचा किस्सा की जे तुम्हाला अन्न म्हणजे वजन वाढलं होतं ना तुमचं, मग ते वजन कमी करण्यासाठी काय केलं?
हो ते काय ते वजन वाढत असल्यामुळं मी जास्त खाऊ शकत नव्हतो.
हं. हं.
जर नॅशनलला रोज वजन असतात, दररोज सकाळी वजन, जर आज 52 भरलं आणि उद्या 52.5 भरलं तर मी पुढल्या गटात जाणार, तेवढी पोरं मला निघणार नाहीत किंवा ती पोरं कंट्रोल होणार नाहीत मला, त्यामुळे कुस्ती जाणार.
हं. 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 हां.
म्हणून ते 52च्याच गटाला, इथं आता 52ला बसला तिथं 52ला का, म्हणून उपाशी राहून वजन घटवून त्यामुळे मला अशक्तपणा जाणवलं, असं झालं.
असं झालं. मग त्यामुळे तुम्हाला 5-6 दिवस उपाशी राहायला लागलं.
म्हणजे 5-6 दिवसाच्या कंट्रोलमध्ये तेवढंच खाणं, बाबा जर 52 किलोपेक्षा कमी आलं तर तेवढंच खायचं, 52 किलो वाढून ठेवायचं, त्याच्यापेक्षा खाता झालं नाही.
बरोबर.
जर 100-200 ग्रॅम वाढलं तर मी पुढल्या गटात खेळणार, तेवढी पोरं मला मोठी लागणार आणि निघणार नाही, तर त्यामुळे वजन तेवढं ठेवून मी त्याच गटात खेळलो.
त्यामुळे अर्थ निघणार नाही. बरोबर. कारण हे आता विचारणारा प्रश्न ह्यासाठी की आता विनेश फोगट ऑलिम्पिकला जे आता रोजच्या वजनामध्येच ते ऑलिम्पिकला डिस्क्वालिफाईड झाली, ते फक्त 100 ग्राम वजन जास्त असल्यामुळे झाली, तर हा नेम पूर्वीच होता.
पूर्वीच होता.
बरोबर. त्यामुळं विनेश फोगाट संघ अन्याय झालेला नाही, हा नियमातच होतं ते.
नाही नाही नाही, नियमातच होतं ते.
बरोबर. मला एक सांगा, तुम्ही आता तालीम करतो, तुम्ही चांगल्या कुस्त्या खेळलेल्या मी सुद्धा पाहिलेल्या आहेत तुमच्या कुस्त्या. मग तुम्ही कुस्त्या मोठ्या गटात ज्यावेळी करायला लागला, तेव्हा तुम्हाला कोणी मदत केली का पैशाची म्हणा किंवा खाण्याची?
पैशाची कोणी मदत नाही. मी तसं कसं झालं, पहिलं इथं आमच्या इथं संजय दादा यायचं, मग ते कुस्ती केलं.
हम्म.
मला कसं होतं, कुस्ती एक ते 2 मिनिटात मी करतो, चांगली कुस्ती खेळत होतो.
हम्म.
कुस्ती किती लागणार, 100-200 रुपये त्यावेळी लागणार, फिरवून लावणार कुस्त्या.
हम्म.
पण कुस्ती चांगली होत्या म्हणून पब्लिकचे पैसे मला टावेल कोण रुपया 2 रुपये 4 आणि असं टाकून मला पब्लिकचे पैसे जास्त भेटत होते.
बर.
त्यामुळं ते घरचं आणून द्यायचं, त्यात चालवायचं, ते काय चालायचं नाही. वडील एवढं काय घोंगड्याचा व्यवसाय चालायचा नाही, मिळगत कुठली नाही, काय नाही, गाड्या तवा नव्हत्या, पण काय सगळी परिस्थिती बेकारच होती.
बर, मग मला एक सांगा, हेच जर तुमचा जीवन प्रवास झाला, मग तुमचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं तेव्हा शालेय ह्याच्यामध्ये तुम्ही 2 वेळा महाराष्ट्र चॅम्पियनला तुम्ही कोणत्या कोणत्या पैलवानाबरोबर खेळण्याचा योग आला?
हा.
नामांकित पैलवानाबरोबर कुस्त्या कोणाबरोबर झाल्या का?
आता कुस्त्या तर ती काही नावं आठवत नाहीत, पण आता संजय माने ते आम्ही बरोबर होतो, संतोष निंबाळकर, वसंत पाटील आता आहेत, ते बरीच पोरं आहेत, पण ते आता सगळी नावं आठवणं शक्य नाही.
बरोबर. तुम्ही मोठमोठ्या पैलवानांच्या कुस्त्या कोणाच्या बघितल्या का?
हा, बघितलंय की संजय ते आटकेकर, परत विष्णू जोशीलकर, संजय कुमार दिल्ली, संजय मोठं आपालाल शेख, आपालाल शेख, हे आमच्या वेळी पण त्या मोठी जोडी होत्या, मुन्नालाल शेख बघितल्या.
हा. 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 हा, अप्पाला शेख, मौला शेख, हा, मुन्नालाल शेख, ह्यांच्या तुम्ही कुस्त्या बघितल्या. त्याचबरोबर मला एक सांगा, तुम्ही कोणत्या तालमीत कोल्हापूरला शिकत होता?
कोल्हापूरला जायची माझी परिस्थिती नव्हती, पण ज्यावेळी कराडमध्ये आंतर म्हणजे इंटरझोनला नंबर माझा कराडमध्ये बसला, माझी नॅशनलला निवड झाली, पण तो 2.5 महिन्याचा कॅम्प अटेंड करायला लागतो, त्यासाठी जायला मला पैसे नाहीत.
हा. हम्म. हम्म. हम्म.
जर कोल्हापूर पातून मला पैसे नाही.
हम्म. हम्म.
त्यावेळी VS गुंड पाटील म्हणून बार्शीचे इथे शिक्षक, क्रीडा शिक्षक आम्हाला होते, ते म्हणले अरे जा ना तू इथून.
हम्म.
सर म्हटलं मला कोल्हापूर पातून जायला पैसे नाही, मी 2.5 महिने तिथं कसं खर्च करणार.
बरोबर.
त्यावेळी प्राचार्य सुहास साळुंके, आज मी त्यासनी देव म्हणतो, त्यांनी मला ते हे खंत जाऊन सरासनी सांगितली, प्राचार्यासनी, त्या विद्यार्थ्याकडे पैसे नाही जायला.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळी सरांनी मला तिन्ही सरांनी थोडं थोडं पैसे काढून मला जमा केलं आणि ते मला गुंड पाटील सरांनी आणून दिलं.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर मी त्या 2.5 महिन्याचा कॅम्प अटेंड केला. आणि तिथं गेल्यावर आंधळकर आबांनी काय केलं, आता ही जी परिस्थिती नाही, एवढे पैसे याला पुरत नाहीत, म्हणून आमचे मित्र संजय माने, परत नाना गायकवाड, लाडाबा आणि Maharashtra kesari धनाजी पवार.
हम्म. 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 हम्म.
धनाजी नाना काय म्हणत, माझ्याकडलं त्याला दूध देतो आम्ही, संजय माने ही लाडाबा नाना गायकवाड ही म्हणत आम्ही त्याला जेवण देतो.
हम्म.
मग थोडी पुण्याची पोरं होती तर म्हणजे अशी मोठ्या घराण्यातली, बाबा तुम्हाला जमलं तर त्याला एक दोन एक दोन फळ देत जावा, असं करून मी ते तालीम केली.
परत इकडे म्हशी होती, आता वडिलांनी काही जमायचं नाही. मग वडिलांनी जमायचं नाही म्हणल्यावर मग काय केलं, मग हे डिरी जायचे आता पहिल्या कोल्हापूरला.
हं.
मग आनंदराव त्या त्या आदरणीय त्यांनी बरीच पोरं कामाला संघात घेतली. तर तिने काय सांगितलं, हे पोरग बाबा ज्यावेळी अडचण यायची पैसे नसायचे जायला, तिने काय केलं, ह्या डेअरीवाल्यांनी सांगितलं बाबा हे पोरग कोल्हापूरला निघाल तर कोल्हापूर फुकट न्या, आलं खेळून कुठं गाठ पडलं तर त्याला वाटत घ्या, गावात सोडलं.
हं.
आता घरचं बी बघितलं पाहिजे, ते आमचं मागचं बी पडायचं लागलं.
हं.
तिने सहकार्य मला भरपूर केलं. बाबासाहेब दादांच्या मागं लागलो, सरूरच्या मला कुठंतरी ठेवा, संजय दादांच्या मागं लागलो, कुणीच काही केलं नाही. पण हिथं मला सांगितलं हे कॉलेज ज्यावेळी हिथं होतं, सरूरचं कॉलेज हिथं निघालं. आणि त्यानंतर शिंदे बाबांनी आता ही शिंदे बाबांनी कॉलेज आणलं होतं. परमपूज्य हरिभक्त परायण ज्यावेळी गाडगे महाराजांनी मरताना धुरा सगळी त्यांच्या हातात दिली, YP Shinde, ते ह्या गावचं.
हं. हं. हं.
मग तिने हे गाव मंत्रालयात उपोषण बसून 10 दिवसात कॉलेज आणि त्याला पैसे वेळा गावातल्या माणसांनी दागिनं ठेवून हे पांडू मास्तर म्हणून इथलं आहेत, तिने दावणीची मस्त केली, यांचंच पाहुणं, दावणीची मस शिकून ते पैसे शिंदे बाबांच्या पैसे दिले, ते भरलं आणि इथं 7व्या का 8व्या दिवशी कॉलेज आणलं.
हं. हं, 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 हं.
त्यानंतर मी 12वी पास झालो आणि मी ती म्हणली मग तिकडे ये कॉलेजला, म्हणून मी इथं दाखला मागायला गेलो. तर ही म्हणली इथनं आपल्या गावचं कॉलेज सोडून तू तिकडे निघालायस. मग इथं पोदाराची घरात ते शिंदे मामा काळा तिथं मला तिने नेलं. ती म्हणली तर आम्ही एवढ्या गावानं प्रयत्न करून इथं कॉलेज आणलंयस आणि आमच्या कॉलेजचं नाव मोठं करायचं टाकून तू दुसरीकडे निघालायस, मग या साधूचा शब्द मोडायचा कुणी, त्यासाठी इथं थांबलो.
हं. हं. हं, हं. हं. बरोबर आहे. इथं खेळला तुम्ही कुस्त्या.
आणि ह्या कॉलेजचं नाव ऑल इंडियाच्या तख्तापातून भारतातलं पहिलं विद्यापीठ विश्व हिंदू विद्यापीठ बनारस हिथं याचं मी काम केलं.
हं. बरोबर. मग तुम्हाला आता 2 वेळा महाराष्ट्र चँपियन आहे, एक वेळा ऑल इंडिया चँपियन आहे. तुम्हाला काही गव्हर्नमेंटचं मानधन मिळते का?
काही नाही मला मिळत.
मग आता काय काम करताय आता सध्या?
मी सध्या आता इथं घोंगड्याचा धंदा होता, घोंगडी कोण वापरणार, तर बकऱ्याचं काय होणार, गावड्या हाताखाली रोजगार ते मिळणार, पोरांचं शिक्षण, पोरग पैलवान आहे ती काय जमना झालं. म्हणून आपला आमचा मित्र एक नामदेव कदम होता मार्केटला, म्हणला चल म्हणला मार्केटला, म्हटलं हमाली करतो मुंबईला वाशी मार्केटला भाजी मार्केटला हमाली करतो.
कुठं? एवढं मोठं पैलवान असून तुम्ही हमाली करता, तुम्हाला वाईट वाटत नाही?
आता वाटतंय वाईट, पण घेतय कोण, कोण कामाला घेणार, कुठं कोण घेतय, कोण कामाला नाही, गौंडी काम मिळणार, घोंगड्या धंदा चालणार, रोजगार मिळणार, ह्यासनी जगवायचं ते कशी. पर सर्जेराव दादा पेरिडकर ते माझे खास मित्र आहेत, तिने मला भरपूर मदत केली.
बरोबर.
परत रंगापाने मदत केली. माझा मित्र एक बाळोमाकडे त्यांचं गाव आहे राजेश मोरे म्हणून, त्यावेळी मला कोल्हापुरात असताना तिनेही मला भरपूर मदत केली.
हं.
राजेश मोरे म्हणून कल्पना एंटरप्राइज व्हिनस कॉर्नरला त्यांचं दुकान आहे, तिने भरपूर मला मदत केली.
त्यांनी मदत केली?
त्यांचा मित्र एक सचिन म्हणून आहे, कधी पैसे कमी पडलं, काय झालं, तालमीत येणार, पलवान काय झालं, पलवान आहेत का नाही, माझ्या खिशात 100-500 रुपये घालणार आणि जाणार.
असं होतं.
असं होतं. शिवाजी गायकवाड म्हणून फेफीरचं आहे, तात्या तात्या आनंद गायकवाड त्यांचं नाव, ते सर्जेराव गायकवाड त्याचा रेल्वेत कोच आहे.
बरोबर.
तिने प्रयत्न केला. नथू मामा आमच्या अकोळचं, आमच्या वडिलांच्या आईची त्यांची मैत्री असायची.
हा.
पांडू मास्तर इथं शेजारी ते जरा कार्यकर्ता होतं, त्यांची ओळख असायची. ते तात्या बुरशे काय पीठ संपलं, दळायला पैसे कुठला आणतील म्हणून माझ्या घरात तिने दळून आणून द्यायचं. हिंची म्हणजे नथुमामाची आई, आमच्या घरात मकन नाही तर मावशे काय नाही काय खायचं सांग. वडिलांनी सांगितलं पाहिली दोन पाहिली तिने घरात आणून टाकायचं, पैसे कवाच घेतलं नाही. आंधळकरा जायचं, नेजा बाबा मकन नेजा, तिथलं भात ते आणून खायचं.
आता द्यायचे आंधळकरांच्या घरात.
हो, त्या आंधळकरच्या घरात आमचं वडील तिथं होतच आमचं.
मग एवढ्या वाईट प्रसंग असून सुद्धा तुम्ही एकदा चांगलं पैलवान झाला. तुम्ही पुढे मग पैलवानकी का केली नाही परत आणि परत?
परत परिस्थितीच वडिलांसनी अटॅक आल्यानंतर मला सगळं सोडून मी हिथं आलो. उधड उठताय ना, अटॅक नाही, पैसे नाही. परत त्यांचं एक मित्र होतं, आमचं साखरपेला घोंगड्याचं दुकान होतं, ते पुरोहित दुकान, पुरोहित म्हणून अनिल पुरोहित म्हणून कोल्हापुरात आहेत बघा आता, ते मेंदूचे डॉक्टर आहेत, ते त्यांचं मित्र होतं. अटॅक आल्यानंतर त्यांचं त्यांचं पैसेच 8 वर्ष आम्ही देत होतो थोडं थोडं.
पैसे.
अटॅक आला, पैसे नाहीत, त्यांच्या मित्रापासून याला तिनेच सगळं केलं.
म्हणजे ही सगळी वाईट प्रसंगात तुम्ही गेला.
मग ते वडील आजारी जाग्यावर बसून उठवायचं बसवायचं, मग ते नोकरी कोण करणार, काय करणार आणि कुठलं पैसे आणि काय नाही, सगळी परिस्थिती अशी होती.
महाराष्ट्र गव्हर्नमेंटला माझी विनंती आहे की आता ह्या पैलवानांना माहीत नाही की महाराष्ट्र चॅम्पियन आहेत, 2 वेळा ऑल इंडियाला जाऊन आले, थर्ड रँक आहे ऑल इंडियाला यांचा, तरी ह्या माणसाला काही एक रुपया मानधन मिळत नाही.
सर्टिफिकेट साहेब का ठेवता आले नाहीत, सफार होतं, घ्यायला काय नाही, पोत्या पिशवी ठेवलेली, ती पिशवी ठेवल्या ती भिजायची, निमी बाद व्हायची, भिजलेली आपली बाद झालेली टाकून द्यायची.
की
सर्टिफिकेट किती सर्टिफिकेट अजून होती. आमदार चषक बी मिळवलाय,
आमदार चषक मिळवलाय. हे महाराष्ट्र शासनाचं 1989 सर्टिफिकेट आहे बघा, तृतीय नंबर आलेला. हे प्रथम नंबर आलेला ऑल इंडिया चॅम्पियनला, हे नंबर सर्टिफिकेट आहे.
तो सोलापूरला असेल का
ही आहे द्वितीय नंबर ऑल इंडिया चॅम्पियनला आलेला आहे बघा. ही आहे प्रथम नंबर आलेला आहे ऑल इंडिया चॅम्पियनला. हे प्रथम नंबर महाराष्ट्र चॅम्पियनला आलेला आहे. त्याचबरोबर ही आहे रॅसलिंग 52 किलो वजन गटामध्ये पहिला नंबर आलेला आहे. हे आहे संत गाडगेबाबा कॉलेज, हा झोनलचा आहे, महाराष्ट्र झोनलचा आहे. ही सर्टिफिकेट आहेत, ही फार मोठमोठे सर्टिफिकेट आहेत. बनारस
ठेवता आला नाही आम्हाला, तेही गेला, साधी पेटी गेला, आमच्यापाशी पैसे नव्हते. आणि वडील हे झाल्यावर परिस्थितीच पाक हे झाली.
मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का तुम्ही तुमचं नशिबामुळे मिळालं नाही का परिस्थितीमुळे?
परिस्थितीमुळे आम्ही गांजलो गेलो.
नशीब चांगलं होतं, लोक Kusti कशी करायची तुम्ही?
नशीब चांगलं होतं, लोक साथ देत, पण Kusti Kusti माझी बघायला माणसं, Kusti माझी Kusti निम्म मैदान उठून जायचं.
20-25 एवढं काढलं तरी पुढे कोणी, आणि आमच्या गुरुजींचा नियम असा, पुढे कोणाला तरी नाही म्हणायचं नाही. आणि पहिला हिथं होतो, ज्यावेळी आबांनी मला ते नॅशनल विद्यापीठाच्या ह्याच्यात गेलो तेव्हा सारंग सरांची ओळख झाली. ते आता बोरगे, विजय बोरगे जिल्हा परिषद सदस्य, ते 90 किलो खेळत होतं. राजूदादा साळशीचं ते 82 किलो खेळत होतो. तिनेही मला भरपूर मदत केली. राजूदादा मला आपला गपचूप पैसे द्यायचा, हे ठेव काहीतरी खा. विजयदादाने मी मला मदत केली, हे दूध पेजा, ही फळं खा, हे जेव. आता साळशी मतदारसंघात जिल्हा परिषद सदस्य आहेत ते राजू मुग्धम म्हणून, तिने 82 किलो नंबर काढला, तिनेही भरपूर मदत केली. त्यांचा भाऊ हे आपला शिवाजी मुग्धम, तिनेही मला भरपूर मदत केली.
म्हणजे म्हणजे परिस्थितीमुळे भरपूर पैलवानांनी तुम्हाला मदत केली आणि त्यांचे उपकार आहेत तुम्हाला.
मदत केली आहे मला. मातेंचं उपकार मी आयुष्यात कधीही विसरू शकत नाही. तात्या पुरुषांनी तरी मला कुस्त्याला जाताना पैसे नसायचं, सामन्याला जायला पैसे नाही, तात्याने मला इथं आणून द्यायचं.
बर.
कुस्त्या कुस्त्या आल्या ती आणि सामन्याला जायला मला पैसे नाही.
मी महाराष्ट्र ते नव्हे,
मला या सरांनी त्यांच्या पगारातले पैसे थोडं थोडं काढून हे दिलं. आणि मी शिंदेबाबांचा शब्द आता ते साधूचा शब्द मोडायचा नाही, गावाच्या पुढे कुठं जायचं म्हणून मी इथं थांबलो. आणि ह्या कॉलेजचं नाव ऑल इंडियाच्या तख्तापत्र मी नेलं, साधू महाविद्यालय.
म्हणजे संत गाडगे बाबा महाविद्यालय कापसी.
कारण इथून ते पहिलं सरोचं कॉलेज इथं नाही होतं, ते इथनं तिथं गेल्यावर इथं कॉलेज मिळालं नाही.
हा फोटो बघा. आणि तब्येत पण एकदम जबरदस्त होती.
जबरदस्त होती.
52 किलो वजन गटामध्ये. गणपती आंधळकरांच्या सानिध्यात तुम्ही राहिला, बरोबर?
हो, आबांच्या.
आबानी. मग तुम्हाला आबा कधी आखाड्यात उतरून शिकवत होते का?
आबा स्वतः शिकवी तिथं, जे खाया बी देत होतं, तर स्वतः ती करून घेत होती मारून आमच्याकडं.
करून घेत होतो.
असं करायचं, हे असं करायचं, आपली परिस्थिती काय, तू वर गेला पाहिजे, बसला पाहिजे, नंबर पाहिजे. रोज संध्याकाळी मला कुस्त्या संपल्या की निवांत बोलवून घेऊन सांगायचं, वडिलांची परिस्थिती, वडील काय करते ती, तू राब मोठा हो असं सांगायचं.
कसं सांगायचं
सारंग सरांनी तरी सांगून इतका माझा उपकार केलाय.
सारंग सरांनी?
हो, सारंग सरांचा उपकार मी विसरूच शकत नाही.
बरोबर. आता मला सांगा,
ते नांदगाव जाता, ते नांदगावचं वसंत पाटील म्हणून 57ला खेळत होतं. Motibag Talim जरा अडचण व्हायला लागल्यावर मला आम्ही शिवाजी पेठेत सरदार तालमीत राहायला लागलो. तिथं मला वसंत पाटलाने जेवणा सकट सगळं त्याने, दुधा सकट मला त्यांनी खर्च केला, मदत केली.
म्हणजे दिलं तर भरपूर तुम्हाला मदत केली.
आता ना
पण तुम्ही मला सांगा, मग त्यानंतरच्या कालखंडामध्ये तुमच्या वडिलांची परिस्थिती खराब आली, मग तुम्ही बिघडलं.
सगळंच बिघडलं, घरीच येऊन थांबायला लागलो.
बरं, मग मला सांगा, आता परिवारामध्ये तुमचे किती मुलं आहेत काय?
आता मला 2 मुली आणि एक मुलगा आहे.
हा. आणि फॅमिली आणि तुम्ही हे 5 जणांचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी तुम्हाला आता मुंबईला हमाली करायला लागतं.
फॅमिली. मग हमाली करतो मी, हमाली करतो.
ही फार मोठी दुर्दैव आहे की दोन वेळा महाराष्ट्र चॅम्पियन असणारा, ऑल इंडिया चॅम्पियन असणारा पैलवान आज हमाली करतोय वाशीच्या भाजी मंडईमध्ये. हे फार मोठं दुर्दैव आहे.
आणि मला सर्जेराव दादांनी ही घरं चार बेघर मिळाली, राजकारणाने हे घालवलं, त्यात राजकारण शिरलं, त्या बऱ्याच जणांनी प्रयत्न केला, सर्जेराव दादांनी प्रयत्न केला, सगळ्यांनी प्रयत्न केला, सगळ्यांनी सांगून कसं तरी ते आत्ता करून आत्ता हे कुठेतरी उभा केले.
नाही तर घर सुद्धा राहायला नव्हतं.
घर सुद्धा सपार होतं माझं, सुहास साळुंके मला ज्यावेळी कराडात विद्यापीठानं नॅशनलला निवड झाली तेव्हा मॅट आम्ही सांगितलं वर आमचं शिक्षण प्राचार्य आले तेव्हा साळुंके सरांनी मला खांद्यावर घेतलं आणि मॅटला येडा मारला. तिने मला युवार करून ठेवलं. केडी चौगले, परत यशन पाटील, महेश गाडगे, दीपक समुद्र या पोरांनी मला हिवार करून ठेवलं. आणि राज
म्हणजे तुम्हाला लहानपणी म्हणजे तुम्हाला भरपूर काही गोष्टी मिळाल्या, पण तुम्हाला हे करता आलं नाही की बाबा पुढे जाता आलं नाही परिस्थितीमुळं.
पुढलं काय ते माहिती नव्हतं.
बर,
घर तरी सांभाळलं पाहिजे, ह्यासनी तरी आजारपणाचं दुखणं, पैसे कुठून आणणार आम्ही?
आता तुम्ही एक खितपत पडलेला एक पैलवान आहात, तुम्ही मला मान्य आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे तुम्ही कधी अप्लाय केला का क्रीडा विभागाकडे? तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियन आहे तर तुम्हाला एक मानधन मिळावं म्हणून कधी काय अप्लाय केलं?
काय नाही, काय नाही केलेलं.
ऍक्च्युअली तुम्ही जर अप्लाय केला क्रीडा विभागाला जाऊन तर तुम्हाला पैसे मिळतात. तर त्याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि माझी विनंती आहे की ज्यांना व्हिडिओ बघतायत त्यांना जर कोणाला जमलं तर अशा लोकांना आपण मदती करायला पाहिजे. कारण पहिला बाळू पाटील सुद्धा असं केलं.
आज पोरगा पैलवान आहे, काही नाही, दुधाचं साधन नाही, तेवढ्यातनं खर्च भागत नाही, त्याला दूध प्यायला नाही, काय नाही, तरी त्या परिस्थितीतून चांगला उत्कृष्ट प्रकारे खेळतोय. साई सनगर त्या पोराचं नाव, माझा मुलगा साई सनगर आता ते पुण्यात आहे.
तुमचा मुलगा आता कुठं खेळतोय? आता
आताच कुठेतरी त्याला काही 10,000 रुपये कोणतरी देतो म्हणलं, बाबा तुझं तरी भागल बाबा पोटचा खर्च, म्हणून मी त्याला तिथं पुण्यात कसल्या तरी कंपनीत लागलो.
कामाला लावले.
मग आता काय करणार, माझ्या हातनं दूध बी त्याला प्यायला भेटणार आलं, ह्यांचा खर्च, ती मुलगीचा शाळांचा खर्च, घरचं सांभाळलं पाहिजे, दुखणं बाणं बाहेरला खर्च आहे.
ठीक, चांगलं खेळतोय ना तो आता.
तो आता व्यवस्थित खेळतोय चांगलं, बाबा म्हटलं तुझं कमीत कमी तुझा तरी खर्च भागून दे, म्हणून त्यासाठी आता पुण्यात नेऊन ठेवलाय.
हे फार मोठं दुर्दैव आहे. मी सर्व लोकांना एवढं सांगतो, ज्यांना जमते अशा काही गरीब पैलवानांना आपण मदत करूया. कारण असं जर केलं तरच हा देशाचा प्रगती होणार, देश पुढे जाणार आहे.
आमचा
कारण मुलगा पण चांगला खेळतो. आता मी स्वतः ऐकलेलं आहे भरपूर लोकांच्याकडून.
आणि आमचं चेलाच आमचा म्हणायचा शिवाजी पाटील, आपला महाराष्ट्र केसरीला खेळत होता तो शिवाजी पाटील, त्यांनी सुद्धा ह्या सगळ्या पोरांना त्यांच्या ग्रुपला सांगून, त्यांनी शिवाजी पाटलांनी त्याला ते सांगून आणि ते सगळे आम्ही त्याला बाबा कमीत कमी बाबा तुझ्या घरची परिस्थिती नाही, तू नोकरीला गेला, 4 पैसे मिळालं, तू कुठंतरी राहून तुला तरी तुझा खर्च भागल, हे ते एकटं किती करणार आहे.
हम्म हम्म हम्म. मोतीबागमध्ये ज्यावेळी तुम्ही होता त्यावेळी तुम्ही कोणकोणत्या पैलवानांच्या सानिध्यात राहिला? त्यावेळी तुमच्यावर कोणकोण चांगले पैलवान होते?
आमच्या जवळ आता महाराष्ट्र चॅम्पियन संजय माने, पण महाराष्ट्र चॅम्पियन संतोष निंबाळकर, आता कोल्हापुरात ते काहीतरी तालीम संघाचे हे झाले ते, सारंग सर होत, राजू दादा होता, परत विष्णू जोशीलकर होत.
हम्म. हा हा हा. हम्म. त्यांचं सानिध्य लाभलं का? दीनानाथ सिंगांना भेटण्याचा योग आला कधी? पाया पडण्याचा योग आला का दीनानाथ तुमचा?
कुणाचा आला की मैदानात ज्यावेळी तो बाहेर आम्ही बारका असायचे ते आम्ही कितीतरी वेळा दादांच्या पाया पडलो मी.
त्यावेळी दीनानाथ सिंगांना मग कधी असं त्यांनी काही तुम्हाला आशीर्वाद मग काय म्हणले की बाबा चांगला पैलवान
हो, काय चांगला खेळतोय, चांगला खेळ, प्रयत्न कर असं ते बोलायचं, पण असा जास्त संपर्क नाही आला.
सांगायचं दीनानाथ सिंगांना. मग खासबाग मैदानामध्ये तुमच्या बऱ्याच कुस्ती झाल्या.
खासबाग मैदानामध्ये मैदान असेल तेव्हा आमच्या कुस्त्याच असायच्या.
बरं, मग त्यावेळी कुणा कुणा संग झाली एखादी कुस्ती?
आता काय ती कोग्याची पोरं असायची, नांदगावची, कागलची, त्यांची आता सगळी नावं नाही.
नाव लक्षात राहायचं, पण तुमच्या कुस्त्या झाल्या त्यावेळेस.
कुस्त्या हो.
बरोबर. मला एक सांगा, तुमचा डाव कोणता होता फेमस?
कलाजंगी फेमस डाव माझा होता.
कलाचिंग मारायचं?
कलाजंगी सालतो.
हा, बॅक सॉल्तो मारायचं आणि कलाचिंग मारायचं.
हो, कलाजंगी फेमस डाव. कारण आमचं जे गुरुज म्हणायचं आता ते रंगाराव चंद्राप्पा कदम, त्यांचा डाव ते होता. ती कशी कलाजंगी मारायची, कसं काय करायचं, तिने मिलिटरीत गोल्ड मेडल मिळवलं.
कलाचन होत
तिने मारून करून घेतलं, बसून करून घेणार.
कलाचन कलाचन
कलाजंग डाव एक नंबर त्यांचा पेटंट त्यांचा.
त्या तुम्ही शिकला
ते तिने म्हणजे भरपूर पोरासनी मोठं केलं, सहकार्यही केलं.
आणि बॅक सॉल्तो एक जोरात तुमचा.
बॅग सातूक जोरात. आता शिवाजी पाटलाच्या आता आम्हाला कुठं रान नाही, शिवाजी पाटलाच्या तर रान त्याची आहे थोडस, त्यांच्या रानात गेली मका जरी कापून आणला कुस्त्याला जायचं असलो तरी त्यांच्या वडिलांनी बाजीराव दादांनी मला कधीच विचारलं नाही. फुकट वैरण मी त्यांच्यात आणतो.
म्हशीसाठी
हो, रंगापाच्यातनं मी फुकट आणायचो वैरण,
असं कधी काय बोलायचं.
कधीच काय बोलले नाहीत.
बरं, मला एक सांगा, आता जी नवीन पिढी आहे बरोबर, मग तुम्ही थोडस म्हणजे तुमच्या आर्थिक परिस्थिती बिघडली म्हणून त्यामुळे व्यसनाधीनता पण तुमच्यात वाढली ना?
हो.
आर्थिक परिस्थिती म्हणजे तुम्ही टेन्शन,
काय करायचं, ही कशी जगवायची, तर शाळा कशी शिकवायची, ह्या पोरांचं पुढं काय, घर नाही राहायला काय करायचं,
त्यामुळे तुमचं मेंटॅलिटी जरा हे झाली, त्यामुळे व्यसनाधीनता वाढली.
मानसिक संतुलनच बिघडलं,
बरोबर आहे. म्हणजे ह्याला पैलवानकी किंवा काही जबाबदार परिस्थितीनं तुम्हाला हे व्यसनाधीन, म्हणजे मला एक सांगायचं आहे की अशी परिस्थिती आली की थोडंसं आता ह्यांना सपोर्ट कोणी केला नाही काही अडचणीच्या काळामध्ये, काही चुका पण झाल्या, म्हणजे व्यसनाधीनतेमुळे थोडंसं त्यांना मागे गेलेत.
गांजलं आम्हाला. मार्केटला.
वाशी भाजी मार्केटला आता ते हमाली करतात, ही फार दुर्दैव आहे. तर महाराष्ट्रवासियांना एवढंच मी सांगेन, अशा पैलवानांना आपण मदत करूया आणि असे पैलवान वरती येऊ द्यात. ही फार मोठं एक एक काळ गाजवलेला आहे. मी यांचं तब्येत बघितली तर चक्कर मारेल की एकदम अशी तब्येत आहे. बघा हा फोटो बघा, राडे सर वगैरे आहे, एक जबरदस्त कुस्ती खेळायचे.
आम्हाला प्राचार्य आलसकर सर लाभले, परत सुहास साळुंके होते, प्रशिक्षक आम्हाला हनुमंतराव साळुंके होते, परत कराडबशी त्यांचं गाव कडेपूर म्हणून गाव VR Salunke sir होते.
बर
हिनी मला भरपूर पैशाची मदत केली.
बर, मला एक सांगा, ते झालं, आताच्या नवीन पिढीतले जे पैलवान आहेत त्यांना तुम्ही काय सांगशील अहो?
मी त्यासनी सांगतो, पण ती मी सांगितल्यानंतर त्याचं प्रॅक्टिस मग करेना, त्यांच्या पाठीमागं लागलाय मोबाईल.
बरोबर. मग तुमचं मत काय, त्या पोरांनी काय करायला पाहिजे आताच्या?
जे सांगील ते जर प्रॅक्टिस केलं पाहिजे. सारंग सर एक डाव शिकवला की ते 15 दिवस ह्या पोरासंग तू एक बार पडायचं, ह्यानं एक बार ते डाव केल्यावर पडायचं, असं एका डावाचं प्रॅक्टिस सकाळ आणि संध्याकाळ, त्याच डावाचं प्रॅक्टिस 15-15 दिवस घ्यायचं, हात बसस्तो पत्र तिने प्रॅक्टिस घेतलं, म्हणून आम्ही एवढ्या वर गेलो.
बरोबर. त्यामुळे पोरांनी आता प्रॅक्टिस केलं पाहिजे.
ते प्रॅक्टिस करेना तर ती प्रॅक्टिस करणार नाही तर ही त्यांची चूक आहे. पैलवानच्या व्यसनाने ते काय माहिती, कुठलं तरी टेन्शन आलं, ते होईत नसलं की राग आवरत नाही, हे होईनाच झालंय. मग आता कुणाला काय बोलावं काय करावं, तर परत लाग भानगडे म्हणून कुठेतरी घ्यायचे आणि पडायचं.
त्यामुळे बर, इंजेक्शन बद्दल तुमचं मत काय आहे?
इंजेक्शन हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे, कारण इंजेक्शन हे घेऊन काहीतरी साईड इफेक्ट होतो आणि इंजेक्शनची पॉवर जी ती असती त्यामुळे शरीराला धोकाच घडू शकतो.
त्यामुळे हे करायला नाही पाहिजे, बिलकुल करायला.
करायला नाही पाहिजे, अजिबात करायला नाही पाहिजे ते.
बर, मला एक सांगा, आता व्हिडिओ बघणारे आमची भरपूर वस्ताद मंडळी आहेत. एखाद्या तालमीत तुम्हाला जर वस्ताद म्हणून जर आम्ही नियुक्त करायचं म्हणले कोणत्या एखाद्या माणसाने तुम्हाला केलं तर तुम्ही चांगल्या पद्धतीने डाव शिकवू शकताय का ह्या वयात सुद्धा?
मी उत्तम प्रकारे शिकू शकतो, शिकू अजून सुद्धा.
चांगलं शिकवू शकताय अजून सुद्धा? आणि अजून सुद्धा तुम्हाला हे नाही म्हणजे तुम्ही
मला आवड आहे त्या गोष्टीची, पण तिथं पातून मी पोचू शकत नाही, घरची पण नाही.
अरे वा, मी महाराष्ट्रातील वस्ताद मंडळींना मी एक विनंती करेन, जर ह्यांचा तुम्ही व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला वाटलं तुमच्या तालमीत एक चांगला कोच हवा आहे तर चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण देण्याचं कार्य सुद्धा हे करतील. त्यामुळे ह्यांना कोच म्हणून नियुक्त करावी एवढी मी एक विनंती आपल्याला करेन, जर तुमच्याकडे गरज असेल तर.
मुंबईत कुठं तालीम नाही.
नाही
त्यांच्या पाठीमागे गेलो, कृष्णाप्पा रासकर म्हणून कडेपूरचे महाराष्ट्र चॅम्पियन आहेत, दत्ता दुबे म्हणून आहेत, ते दुसरे सावंत म्हणून आहेत. आम्ही त्याच्या सिस्टमवर 2-4 वेळा भेटलो. ते रत्नागिरीचे आहेत, ते उद्योगपती आहेत, त्यासनी भेटलो. तिने त्यांचं एक हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या पाठीमागे घाण होती, तिने पोकल्यांना आम्हाला भरून दिली. त्यानंतर 3 ट्रक माती कल्याणवरून आणली, ती सगळी ओपन होऊन टाकली. 100-150 पोरं जमायला लागली, पण वर काय नसल्या पावसामुळे भिजली. परत ती कागदा गोळा करून ठेवली. आता म्हटलं साहेब यासनी हे पाहिजे आम्हाला, शेड मारून पाहिजे. तिने आम्हाला शेडही मारून दिलं, शेडात माती टाकली, परत चालू झालं. आता ते नगरपालिकेचे कोणतरी काय म्हणतात नगरपालिकेचे ते असते ते नगरसेवक, तिने आता ती सांडपाड्याच्या ओरिएंटल कॉलेज आहे, त्या ओरिएंटलच्या कॉलेजवर आता तिथं हिजी नगरपालिकेची तालीम तिथं आता चालू आहे आता सध्या.
सचिव,
आणि तिथं सावंत म्हणून आहे, मी तिथं जातो.
मग तुम्ही बरोबर.
मी पैलवान पैलवानची क्षेत्रात जे तिने कष्ट करेल त्याचं फळ मिळणारच, चांगलं फळ मिळणार. पण आपण किती राबतोय त्याच्यावर आपण कष्ट केलंच पाहिजे. जो काय वस्ताद सांगेल ते पूर्णपणे ध्यान लावून ते केलं पाहिजे, त्याचं प्रॅक्टिस केलं पाहिजे.
आणि ते केलं तर तुम्हाला यश मिळेल.
ते केलं तर तुम्हाला 100% हनुमानजी यश देणारच.
चांगला संदेश आज पैलवान Maharashtra champion, all India champion Subhash Sangar यांनी दिलेला आहे. तर सर्व महाराष्ट्रवासी तसे भारतवासियांना मी सांगेन की ह्यांनी सांगितलेली मुलाखत एक ऊर्जादायी मुलाखत आहे. तसेच वस्ताद मंडळींना मी एवढं सांगेन, जर तुम्ही माझी मुलाखत ऐकत असाल तर तुमच्या तालमीमध्ये एक चांगला कुस्ती कोच हवा असेल तर तुम्हाला तुमच्या तालमीत चांगला कुस्ती कोच हवा असेल तर त्यांची नियुक्ती करावी आणि एक चांगल्या पद्धतीने कुस्ती शिकवण्याचं कार्य करतील. आणि एक नामांकित पैलवान असलेले सुभाष सनगर यांच्याजवळ आलो आणि त्यांनी दर्दभरी एक दुःखभरी कहाणी आपल्याजवळ सांगितलेली आहे. तर त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो, थांबतो. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
राम नमस्कार.